स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही या ठिकाणी डेट चेक करून घ्या अगोदर मित्रांनो, ही बातमी कधीची आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आज झाली ही महत्त्वाची अपडेट आहे, ठीक आहे, कारण तुम्हाला मी सर्व अपडेट लेटेस्ट प्रोव्हाइड करत असतो, म्हणून विद्यार्थी मित्रांनो आज झाली ही महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला ठिकाणी प्रोव्हाइड करत आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, 20,000 पदं रिक्त आहेत आणि हे 20,000 पदं कधी भरले जाईल अशी मित्रांनो विचारणा कोर्टाने केली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, ही पदभरती करण्यासाठी या ठिकाणी कोर्टाने मित्रांनो आदेश दिले आहे आणि विद्यार्थी मित्रांनो आता लवकरात लवकर 20,000 पदांच्या ठिकाणी तुमची भरती होणार आहे. कशाप्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. तर बघा, 20,000 पदे रिक्त, भक्कम आरोग्य यंत्रणा उभारण्याचे न्यायालयाचे निर्देश आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व माहिती बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ नक्की लाईक करून द्या, कारण अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, नांदेड व छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयातील मृत्यूसत्रानंतर उच्च न्यायालयाने मित्रांनो डॉक्टरांची रिक्त पदे भरण्याच्या सूचना आरोग्य विभागाला दिलेल्या होत्या. मात्र राज्यभरातील मित्रांनो डॉक्टर व इतर आरोग्य कर्मचाऱ्यांची 20,000हून मित्रांनो अधिक पदे अद्याप रिक्त आहेत. आता बघा मित्रांनो, यामध्ये कोणकोणते पदे आहेत, डॉक्टर असेल प्लस म्हणजे मित्रांनो इतर आरोग्य कर्मचारी असतील, मग त्यामध्ये मित्रांनो सर्वच कर्मचारी येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर हे सर्व जे काही कर्मचारी यांचे मित्रांनो 20,000 पदं रिक्त आहेत. किती मित्रांनो, 20,000 ठिकाणी पदं रिक्त आहेत. आता मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर अद्याप या ठिकाणी रिक्त आहेत. यावरून मित्रांनो मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठाने मित्रांनो आज सरकारला धारेवर धरलेले आहे. कारणे कसली सांगताय, भक्कम आरोग्य यंत्रणा उभारा असे शासनाला मित्रांनो फटकारत न्यायालयाने या ठिकाणी मित्रांनो काय सांगितलं बघा, न्यायालयाने जे या ठिकाणी पुढील सुनावणीवेळी संबंधित कारवाईचा अहवाल सादर करण्यास बजावले. म्हणजेच काय, तर न्यायालयाने सांगितले की ही पदे का भरली नाही, यामागचं कारण काय आणि ही पदं कधी भरली जाईल, याबाबतची काही कारवाई झाली का, पदभरती का केली जात नाही, कारवाईचा मित्रांनो जो काही अहवाल आहे तो या ठिकाणी पुढील सुनावणीच्या वेळी सादर करायचा आहे. मग आता मित्रांनो काय तर सादर करायचं म्हणजेच मित्रांनो 20,000 पदांच्या ठिकाणी भरतीचा मुहूर्त मिळाला आहे, 20,000 पदा ठिकाणी आता भरले जाणार आहे. कारण मित्रांनो कारवाईच्या ठिकाणी अहवाल सादर करावा लागणार आहे आणि जर या ठिकाणी कारवाईच केली नाही तर पदा ठिकाणी भरलीच नाही असं ठिकाणी म्हणता येईल. आणि जर मित्रांनो पदं भरायची असेल तर कारवाई करावी लागणार आहे आणि मित्रांनो हा कारवाईचा अहवाल या ठिकाणी कोर्टात सादर करायचा आहे. पुढे बघा, नांदेड येथील शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय, नंतर तुम्ही जर बघितलं छत्रपती संभाजीनगर रुग्णालयात सप्टेंबर ऑक्टोबर 2023 दरम्यान झालेल्या मृत्यू सत्राची मित्रांनो गंभीर दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी जर तुम्ही बघितलं तर सुमोटो याचिका दाखल करून घेतली. त्यावर आज मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर मित्रांनो सुनावणी घेण्यात आली. गेल्या सुनावणीवेळी आरोग्य सेवेसंबंधी अर्थसंकल्पामधील निधीची तरतूद तसेच मंजूर निधी खर्च करण्यासाठी काय कारवाई केली त्याची माहिती मित्रांनो सादर करण्याचे आदेश सरकारला दिले होते. त्यानुसार मित्रांनो आज राज्याचे मित्रांनो महाधिवक्ता वीरेंद्र, तुम्ही जर बघितलं वीरेंद्र सराफ यांनी रुग्णालयातील रिक्त पदे भरण्याबाबत प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले. तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग, नंतर वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने खंडपीठासमोर प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आले. नंतर मित्रांनो अमायकस क्युरी ॲडव्होकेट मोहित खन्ना यांनीही मित्रांनो सरकारच्या कारवाईवर असमाधान व्यक्त केले. स्वतंत्र जनहित याचिका दाखल केलेले खलील अवस्था यांच्यातर्फे मित्रांनो ॲडव्होकेट राकेश भाटकर यांनी आरोग्यसेवेतील त्रुटींकडे लक्ष वेधले. त्यांची गंभीर दखल घेत खंडपीठाने सरकारला रिक्त पदे वेळेस भरण्याच्या प्रक्रियेला गती द्या आणि ग्रामीण भागात डॉक्टरांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून द्या असे निर्देश मित्रांनो देत सुनावणी मार्च अखेरपर्यंत तहकूब केलेली आहे. आता मित्रांनो मार्च अखेरपर्यंत ही जी काही सुनावणी ती तहकूब केली, म्हणजेच पुढच्या सुनावणीमुळे मित्रांनो काय कारवाई केली, कुठपर्यंत पदं भरली, काय प्रक्रिया केली याचा अहवाल द्यावा लागणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर ही पदं आता भरावी लागणार आहे आणि ह्यासाठी मित्रांनो जवळजवळ 20,000 विद्यार्थ्यांना रोजगार मिळू शकतो. आरोग्य विभागामध्ये मित्रांनो 20,000 पदांची ही भरती होणार आहे. पुढे बघा, आरोग्य विभागातून मित्रांनो प्रतिज्ञापत्र म्हटले आहे की डॉक्टर व इतर आरोग्य कर्मचारी, मग मित्रांनो डॉक्टर असेल, इतर आरोग्य कर्मचारी असेल, आरोग्य कर्मचाऱ्यांचे मित्रांनो एकूण किती 57,714 पदे मंजूर आहेत. त्यातील मित्रांनो तब्बल 20,336 पदे अद्याप रिक्त आहेत. ती पदे लवकरच भरली जातील. तसेच 2023-24 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात 19,038 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यातील 13,008 कोटींचा निधी वितरित केला, मात्र त्यापैकी 10,900 कोटींचा निधी 15 जानेवारीपर्यंत खर्च करण्यात आला. अजून जवळपास 2,000 कोटींचा निधी खर्च करण्यात आलेला नाही आहे. तर विद्यार्थ्यांनो हे पदं भरणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो कोर्टाने आदेश दिले आणि आता ह्या पदांच्या मित्रांनो सरकारला हे पदं भरावे लागतील, जेणेकरून मित्रांनो जे काही आरोग्य विभाग आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकेल. आता यामुळे फायदा असा होणार आहे की विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल, प्लस म्हणजे मित्रांनो आरोग्य विभागाला मनुष्यबळ मिळेल आणि मित्रांनो सरकारला या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. 20,000 पदं रिक्त आहे ते 20,000 पदा ठिकाणी भरण्याची मित्रांनो प्रक्रियेला त्या ठिकाणी गती मिळणार आहे. ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.